रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. रमेश optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
15 वर्षापूर्वी गडहिंग्लजची परिस्थिती काय होती, गडहिंग्लज नगरपालिकेची काय होती, तालुक्याची काय होती, उत्तर जिल्हा परिषद असो आणि कागल विधानसभा असो आणि 15-20 वर्षानंतर साहेबांच्या मंत्रिपदाच्या लाभानंतर आजची परिस्थिती.
ही आलेली गर्दी हे विजयाची साक्ष आहे. साहेब कमीत कमी 70,000 वर मदत निवडून येणार. हा, ही नुसता गडीच गर्दी आहे, कागल अभी बाकी आहे.
साहेबांची सहावी निवडणूक आहे आणि साहेब 100% या निवडणूक षटकार मारतील, यातली मात्र शंका नाही. आज ही उपस्थित जनता जी आहे, गडहिंग्लजची जनता असेल, उत्तरची जनता असेल, कागल जनता असेल, ही साहेबांना निवड फक्त साहेबांचा निवडणूक या औपचारिकता म्हणून आहे. साहेब हे विक्रमी मताने यावेळी निवडून येतील आणि निश्चितच कोल्हापूर जिल्ह्यातला षटकार मारणारा एकमेव आमदार हे हसन मुश्रीफ साहेब म्हणून कायम याची नोंद राहील.
ही आजची सभा न भूतो न भविष्यती ही प्रचार सभा नसून ही विजयी सभा होती असं मी घोषित करतो. कुठेही पैसे देऊन किंवा जेवण खाणं घालून आलेली लोकही नव्हती, तर स्वयंस्फूर्तपणे आलेली लोक आणि प्रचंड गर्दी ही सांगत होती की मुश्रीफ साहेबच निवडून येणार आणि यात काही शंका नाही. तर जी कालची जी सभा झालेली होती ती सभा झाकून होती, म्हणजे पत्रे घालून सभा होती, कारण लोक कुठं आहेत काय आहेत दिसू नये. आणि त्यांच्या सभेचं एक वैशिष्ट्य होतं की सभेला त्यांच्या पाऊस पडला तर त्यांचा उमेदवार निवडून येतोय आणि पाऊस नाही पडला तर उमेदवार पडतोय. त्यामुळे काल पाऊस न पडल्यामुळे काल त्यांचा उमेदवार पडलेला आहे आणि आमची आजची जी ओपन सभा होती यामुळे आमचा उमेदवार निवडून आलेला आहे हे आज आम्ही जाहीर करतो. विकासाची गंगा प्रत्येकाच्या दारापर्यंत मुश्रीफ साहेबांनीच पोहोचवलेली आहे. 20 तारखेला सर्वांनी या घड्याळासमोरचं बटन दाबायचं आणि मुश्रीफ साहेबांना निवडून आणायचं.
कधी केली नाही पंढरीची वारी आणि आता म्हणतायत रामकृष्ण हरी. जात आहेत घरोघरी आणि म्हणत आहेत वाजवा तुतारी. ज्यांनी 5 वर्षात कधी बांधली नाही मुतारी, ज्यांना जनता सांगते आहे मुश्रीफ साहेबच भारी.
हो मॅडम, 3 नंबर मुश्रीफ साहेब.
सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन परिवर्तनाची क्रांती करणारं सरकार आहे. आणि म्हणून या परिसरातल्या आजरा, गडहिंग्लज, चंदगड या परिसरातल्या उपस्थित असलेल्या तमाम माता बंधू भगिनींना
ज्या वेळेला पावसाळी अधिवेशनामध्ये आदरणीय अजितदादांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आणि त्या घोषणेमध्ये त्या बहिणीचा बर्थ सर्टिफिकेट आणि डोमिसाईल सर्टिफिकेट हे ग्राह्य धरावं असं नमूद केलं होतं. मला त्यावेळेला लक्षात आलं की माझ्या या चंदगड, आजरा, गडहिंग्लज किंबहुना कागल मतदारसंघातल्या सर्व माता भगिनी नजीकच्या सीमा भागातून आलेल्या आमच्या सुषमा आहेत किंवा आमच्या सुना आहेत, त्या सर्व बहिणी वंचित राहिल्या असत्या.
मी अजितदादांना सभागृहामध्ये जाऊन भेटलो आणि चिठ्ठी दिली. दुपारी तोच 3 वाजता GR बदलण्यात आला. म्हणूनच आज या असंख्य सीमा भागातल्या आलेल्या सर्व माझ्या माता भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. उद्याला या सर्व लाडक्या बहिणींनी आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब आणि हा तुमच्या भावाची पाठ राखण करावी अशी या निमित्तानं विनंती करतो.
उबाठा शिवसेना गटाचे
मी सयाजी शिंदेच्या बाबतीत इतकं
अमृत ही पाणी पुरवठा योजना साहेब अतिशय जिव्हाळ्याची योजना होती. त्याला 47.46 कोटीचा निधी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून व संजय दादा मंडलिक यांच्या माध्यमातून मिळाला. त्याच पद्धतीनं नदीवेस येथील हनुमान मंदिर सुशोभित करणे 10 लाख रुपये, गडहिंग्लज येथील महालक्ष्मी मंदिर वडरगे रोड 45 लाख रुपये, गडहिंग्लज शहरातील वडरगे रोड येथील कॉन्क्रीट रोड करणे 3 कोटी रुपये, गडहिंग्लज शहरातील रस्ते विकास व गटरीसाठी 27 कोटी रुपये.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला, 20 तारीख लक्षात ठेवा, माझी शपथ आहे, घड्याळाची लक्षात ठेवा. महायुती सरकारनं जे 2.5 वर्षात केलं आहे ते 5 वर्ष जर मिळाली तर संपूर्ण महाराष्ट्राचा चेहरा मला आम्ही बदलून टाकू असा विश्वास व्यक्त करतो. आणि प्रचंड प्रचंड अतिविराट संख्येने उपस्थित झाल्याबद्दल तुम्हाला मी सलाम करतो.
प्रेमींच्यासाठी, ज्येष्ठ लोकांच्यासाठी, माझ्या माता भगिनींच्यासाठी आणि युवक मंडळ युवक लोकांच्यासाठी.
19 ते 2024 या 5 वर्षामध्ये समरजित घाटगेंना या मतदारसंघासाठी साधी एक पिठाची गिरण मंजूर करून आणता आली नाही. शाहू सहकारी साखर कारखान्याच्या खात्यावरून शाहू दूध संघाच्या खात्यावर 64 लाख रुपये जमा झाले. त्या 64 लाख रुपयाचं
हे आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली.
त्याच पद्धतीनं माझ्या भीमनगर येथील बांधवांसाठी भरगुबाई मंदिरसाठी 20 लाख रुपये.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
నిమ్మకాయ నిజమైతే నా కొబ్బరికాయ కూడా నిజం, నీ దయ్యం నిజమైతే నా దేవుడు కూడా నిజం. म्हणजे तुमचा लिंबू खरा असेल तर माझा नारळ जास्त खरा आहे, आणि तुमचं भूत खरं असेल तर माझा देव फार खरा आहे. तर या देवाला आपल्याला 20 तारखेला सगळ्यांनी मतदान करायचंय. घड्याळाच्या समोरच्या बटनावरच बटन, तेच बटन दाबायचंय आणि प्रचंड लीडनं निवडून द्यायचंय. आणि मग विजय सभेला आपण इथे येऊया आणि मग उचला गुलाल, उधळा गुलाल, लक्षात ठेवा, फक्त घड्याळ.